नमस्कार, नाशिक चा शेफ या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण केळाची इतकी सुंदर अशी रेसिपी बघतोय ना, आणि ही रेसिपी तुम्ही याच्या अगोदर कधी खाल्ली का ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर काय करायचं, आपल्याला एक दहा ते बारा ना काजू घ्यायचेत आणि त्याला थोडंसं फक्त या छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये ना कापून घ्यायचं आपल्याला. एका काजूचे ना तीन तुकडे करायचे बघा अशा पद्धतीने. आता एका पॅनमध्ये ना एक चमचा तूप घ्यायचं आहे आणि काजू जे आहेत ना ते आपल्याला त्या तुपात ना थोडेसे रोस्ट करून घ्यायचे. एक थोडासा फक्त आहे ना ब्राऊन रंग आणायचा त्यांना. टोस्ट केल्यानं काजूची टेस्ट आणखी वाढते बरं का. हे बघा, आता याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ना एक आठ ते दहा केळं आहे ना आपल्याला सोलून घ्यायचेत आणि त्याचे ना असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत व्यवस्थित. हे बघा, ठीक आहे. तर बघा त्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचं आहे, एकदम पेस्ट कशी असती तसं करायचं बरं का. त्याच्यात पाणी वगैरे काहीसुद्धा टाकायचं नाही, इतकं बारीक करून घ्यायचं त्याला एकदम पेस्ट. आता एक लोखंडी कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक चार चमचे हे तूप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. लोखंडी कढई घ्या किंवा नॉनस्टिक कढई घ्या. आता बघा, हे चार चमचे तूप आपण टाकलेलं आहे. आता तूप आहे ना आपलं गरम झालेलं आहे मस्त. आता त्याच्यामध्ये हे केळाचं जे आपण पेस्ट तयार केली ना ती टाकून घ्यायची आपल्याला. पाणी वगैरे दूध वगैरे काहीसुद्धा टाकलेलं नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. फक्त केळं आहे आणि त्याला आहे ना एकदम बारीक असं मिक्सरमध्ये आपण पेस्ट करून घेतलेले आहे. गॅस ना थोडासा वाढवायचा आहे, मोठा करायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. केळामध्ये ना खूप पाणी असतं, त्याच्यामुळं आपल्याला तूप आहे ना एक जवळपास दोन तीन मिनटं कंटिन्यू आपल्याला आहे ना असं चालवत राहायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, जवळपास एक मिनिट झालं मी मोठ्या आचेवर त्याला कंटिन्यू मिक्स करतोय आणि हे तूप जे आहे ना पूर्ण इमल्सिफाय झालं आहे, म्हणजे पूर्ण मिक्स झालेलं आहे त्याच्यामध्ये. आता काय करायचं आहे, गॅसचं टेम्परेचर जे आहे ना ते मीडियम करायचं. आता गॅस आहे ना फुल नाही ठेवायचा, मीडियम करायचं, कारण आता बबल्स निघत आहेत. आता मीडियम करायचं आणि मीडियम टेम्परेचरवर त्याला कंटिन्यू आहे ना आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, असं कंटिन्यू मिक्स करत राहायचं बरं का असं. आणि थोड्या वेळाने तुम्ही स्वतः बघाल की त्याच्यातलं तूप वेगवेगळं व्हायला लागतंय परत.
हे बघा, दहा मिनटापासनं मी याला सारखं आहे ना मिक्स करतोय आणि याच्यातलं बरंचसं म्हणजे जवळपास पन्नास टक्के पाणी ना पूर्ण आटलेलं आहे आणि त्याला शाईन आली आहे बघा. म्हणजे तूप आहे ना आपलं आता इमल्सिफाय पूर्णपणे झालेलं आहे. आता काय करायचं याला आहे ना, आता हे खूप गरम आहे, आता याला थोडंसं बाजूला ठेवायचं. आता एक पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गूळ पावडर टाकून घ्यायची थोडीशी, एक जवळपास एक वाटी. तुमच्याकडे जर गूळ पावडर नसेल तर तुम्ही एक वाटी गूळ चिरून घेऊ शकता. सेंद्रिय गूळ घ्यायचा, केमिकलयुक्त गूळ नाही घ्यायचा. आता त्याच्यामध्ये ना एकदम थोडं, फक्त दोन चमचे टेबलस्पून असतात ना, तेवढं फक्त पाणी टाकायचं आणि त्याला ना पूर्ण वितळून घ्यायचं आहे. मिडियम आचेवरच, नाही तर गूळ जळल आपला. मीडियम टेम्परेचरवरच त्याला वितळून घ्यायचं, ते खडे वगैरे जे काय असतील ना सगळे. हे बघा, आता आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता याला थोडंसं बाजूला घ्यायचं आणि या केळाच्या मिश्रणामध्ये ना हा गूळ आपल्याला टाकून घ्यायचा सगळा आणि हे सगळंचे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम टेम्परेचरवरच करायचं हां, परत एकदा सांगतोय, गॅसचं टेम्परेचर वाढवू नका. पूर्ण एकत्रित करून घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्ही कधी खाल्ली का? ही रेसिपी बघा, फिनिश करा. ॲक्च्युली साऊथ इंडियन रेसिपी आहे ही, तिकडं खूप फेमस आहे. जे कोणी साऊथ इंडियाला गेले असतील त्यांनी ट्राय केली असेल ही, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा, सारखं ढवळत राहायचं आहे त्याला गूळ टाकल्यानंतर पण. हे बघा, हे याचे कडा आहेत ना, या कडा पूर्ण निघल्या पाहिजे. त्याच्यामध्ये ना एक चमचा तूप टाकायचा आपल्याला, फक्त एक चमचा. त्याला देखील मिक्स करून घ्यायचं पूर्ण. हे बघा, असे रेषे दिसले पाहिजे त्याच्या, पूर्ण मिक्स करून घ्या. बघा त्या तुपाची कशी शाईन आली बघा त्याला. तर बघा, हे ऑलमोस्ट झालेलं आहे. <clears throat> याचं टेक्स्चर बघा, हे बघा, याची शाईन बघा. ह्या स्टेजला आणायचं आपल्याला त्याला, ठीक आहे. त्याच्यामध्ये ना जरासुद्धा आहे ना आपल्याला लिक्विड नाही पाहिजे, मॉइश्चर नाही पाहिजे. त्याला फोल्ड केलं ना की असं फोल्ड झालं पाहिजे बघा. अजून एकदा बघा, हे बघा, हे असं फोल्ड झालं पाहिजे, हे अशी शाईन आली पाहिजे आणि असं त्याच्या कडा ज्या आहेत ना त्या अशा सुटल्या पाहिजे. ह्या स्टेजला आपल्याला त्याला आणायचं आहे. आता त्याच्यामध्ये हे रोस्ट केलेले जे काजू आहेत ना ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही याच्यामध्ये बदाम किंवा खारे शेंगदाणे वगैरे असतात ना ते सुद्धा टाकू शकता. मिक्स करून घेऊ.
हे बघा, कम्प्लिटली झालेलं बघा हे. हा असा गोळा व्हायला पाहिजे. आता त्याच्यामध्ये काहीच लिक्विड नाही आहे. ठीक आहे, ह्या स्टेजला आणायचं आहे. बघा, आता आहे ना एक टीन घ्यायचा आहे, त्याला ना बटर पेपर जो आहे ना तो लावून घ्यायचा बरं का. हे बघा, बटर पेपर जर नाही लावला ना तर ते आहे ना चिटकल त्याला, तर काढताना खूप त्रास होईल. बटर पेपर लावून घ्यायचं आहे आणि हे त्या केक टीनमध्ये काढून घ्यायचं आहे सगळं. आणि हे असं पसरून घ्यायचं आहे, सेट करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा, एकदम समांतर करून घ्यायचं बरं का सगळं, कुठंच कमी आणि जास्त नको आहे ते, एका रेषेत करून घ्यायचं सगळं. आणि आता याला आहे ना थोडंसं थंड होऊ देऊ, एक जवळपास वीस एक मिनटं बाहेरच ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर एक तास कमीत कमी याला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर बघा, एक तास त्याला फ्रीजमध्ये मी सेट करून घेतल्यानंतर त्याचे किनार जे आहेत ना ते अशा चाकूच्या सहाय्याने ना थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. असं बटर पेपर काढून घ्यायचा आणि मग चाकूच्या सहाय्याने ना, चाकूचं जे पुढचं टोक असतं ना त्या टोकाच्या सहाय्याने हे असं त्याच्या चकल्या पाडून घ्यायच्यात. एकदम स्टिकी टॉफी कसं असतं ना मित्रांनो, एकदम तसंच लागतं हे खायला. इतकं सुंदर लागतं ना, लहान मुलांना ते इतकं आवडले. तर अशा पद्धतीने त्याच्या चकल्या काढून घ्यायच्यात. एकदम स्टिकी, इतक्या सुंदर लागतात ना. हे बघा, खूप सुंदर लागतात मित्रांनो, टेस्ट करा. एक नंबर असा केळाचा हलवा पण म्हणू शकता याला. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बनवून बघा एक वेळेस.